मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इंट्राडेमध्ये जे पॅटर्न बनत असताना ते पॅटर्न कधी काम करता आणि कधी फेल होता जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. पाहू शकता तिथे बँक niftyचा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर एक चार्ट लावलेला आहे आणि त्या चार्टमध्ये काइंड ऑफ आपल्याला तुम्हाला क्लिअर मेन्शन होईल कधी तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर आहात तर इथे काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनतोय आणि हा आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा ड्रॉ करून दिलेला होता. आता हा 2 दिवसाच्या प्राइस ॲक्शनवर आपण याला बनवलेला आहे. पण आता इंट्राडेमध्ये तुम्ही अजून कधी व्यवस्थित पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी काइंड ऑफ दिसेल की प्राइस खाली आली, वर गेली, परत खाली आली आणि परत वर गेली. तर हा इथे सुद्धा एक डब्ल्यू पॅटर्न झालेला आहे. आणि जेव्हाही मित्रांनो तुम्हाला पॅटर्न समजायला प्रॉब्लेम येतो की कॅन्डल खूपच असे आपण म्हणू शकतो गर्दी होऊन गेलेली आहे आणि मला ॲक्च्युली समजत नाही आहे की इथे कोणतं पॅटर्न बनतंय, तर मी तुम्हाला एक गंमत दाखवतोय. तुम्ही कॅन्डल स्टिकवर क्लिक केला आणि इथे लाईन म्हणून असतं, तिच्यावर तुम्ही क्लिक करा. पहा, आपण ड्रॉ केलेला ब्लॅकने आहे आणि इथे ब्ल्यूने. आता आपण हे रिमूव्ह करून घेतलं. मला इथे क्लिअर मेन्शन झालेलं आहे की हा डब्ल्यू पॅटर्न बनतोय. आता डब्ल्यू पॅटर्न म्हणजे इंग्रजीतला परफेक्ट असाच बनेल का? नाही. लक्षात ठेवायचं, डब्ल्यू पॅटर्न म्हणजे काइंड ऑफ त्याच्या सिमिलर. तो पॅटर्न असाही बनू शकतो वरच्या साईडला, एखाद्या टायमाला असाही बनू शकतो, तर थोडंसं ते खालीवर असू शकतं, पण काइंड ऑफ आपण त्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून यूज करू शकतो. आता परत आपण रेग्युलर कॅन्डलस्टिक पॅटर्नवर जाऊ. तर जेव्हाही मित्रांनो असं कन्फ्युजन राहिलं तर तुम्ही लाईन चार्ट पण लावू शकता की लाईन चार्टने तेवढं तुम्हाला ड्रॉइंग क्लिअर समजायला मदत. पण आता डब्ल्यू पॅटर्न जेव्हा बनतो तर तो दर टायमाला काम करतो का? आता कधी तुम्ही इथे पाहिलं मित्रांनो तर इथेही आपल्याला काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न दिसतोय. प्राइस वर आली, परत खाली आली, परत इथून वर गेली. पण याने काय केलंय, जसं मी तुम्हाला सांगितलं, याने प्रिव्हियस लो ब्रेक केलाय. तर प्राइस ॲक्शनमध्ये कोणती price action बनते? लोअर लो बनते मित्रांनो. इथे एक लो लावला आणि हा दुसरा लो याने या ठिकाणी लावला, म्हणजे फर्स्ट लो इथे, सेकंड लो इथे लावला. पॅटर्न बनतोय, मी पॅटर्ननुसार मी ह्या प्राइस ॲक्शनला ट्रेड करू का मी डब्ल्यू पॅटर्नला ट्रेड करू, असे प्रश्न आपल्याला पडतात. आपण नेमकं डब्ल्यू पॅटर्न गृहीत धरून ट्रेड करायला गेलं तर ही price action बरोबर निघते, आपण ह्या प्राइस ॲक्शननुसार ट्रेड करायला गेलं तर ही price action बरोबर निघते. मग कन्फ्युजन खूप वाढतं. तुम्ही इथे पाहू शकता की इथे सेल ऑफ आलेला आहे, तो ऑलरेडी आपल्याला दिसतंय की सेलिंग प्रेशर आलेलं आहे. सेलिंग प्रेशर आल्यानंतर मार्केट आहे ना साईडवेज झालं ह्या 4-5 कॅन्डल, आणि त्या 4-5 कॅन्डलचा लो त्याने इथे ब्रेक केला, तर price action एकदम परफेक्ट बनते. मार्केट खाली आलं, थोडा वेट केला, वेट केल्यानंतर लो ब्रेक केला, बरोबर आहे. मग ही price action तर बरोबर आहे, आपण ज्याप्रमाणे शिकतो. तर लोअर लो बनवतोय, तर इथे निगेटिव्ह आहे. मी इथे ट्रेड घेतला, माझा स्टॉप लॉस लावला, इथे माझा स्टॉप लॉस हिट होऊन गेला. कधी मी स्टॉप लॉस हिट नाही केला तर प्रश्न नको, कॅपिटल वाईप आउट व्हायला पण खूप आहे, कारण ट्रेड तर वन साइडेड चालला गेलेला आहे. अशा टायमाला आपण जेव्हाही आपल्याला पॅटर्न माहिती पडतंय तर तेव्हा आपण त्याला व्हेरीफाय कसं काय करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे मित्रांनो. आणि मी तुमच्यासाठी ना अशा नवनवीन कन्सेप्ट आणत असतो, तो व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो, because जितकं तुम्ही लाईक शेअर कमेंट आणि आपलं चॅनल जितक्या लोकांपर्यंत पोहोचेल ना, तर आपण अजून तुमच्यासाठी तुम्हाला ॲक्च्युली ट्रेडिंग करताना कामात पडणार आहे त्या कन्सेप्ट आणणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त पॅटर्नवर सिरीज हवी आहे, तिच्यामध्ये आपले 4 पॅटर्न ऑलरेडी बनवून झालेले, एक प्लेलिस्ट आहे, पण त्याच्यावर पुढे तुम्हाला ती कंटिन्यू हवी असेल तर तुम्ही पॅटर्न म्हणून कमेंट करा, तर आपण ती सिरीजसुद्धा कंटिन्यू करू की तिचा रिव्हर्सल पॅटर्न काय राहतं, ट्रेंडिंग पॅटर्न काय राहतं, हे कशा प्रकारे आयडेंटिफाय होतं आणि त्यामागची सायकोलॉजी काय. त्या पहिले तुम्ही ती सिरीज पण पहा. आतापर्यंत ज्याही पॅटर्नवर सिरीज बनवली आहे त्या पॅटर्नवरनं तुम्हाला ॲक्च्युली पॅटर्न किती महत्त्वाचे ते पण समजते. तर आपल्या मूळ विषयाकडे येऊ की आपल्याला आता इथे डब्ल्यू पॅटर्न दिसतंय, ते वर्क करेल की नाही करेल. मग हे समजण्यासाठी काय करायचं, जेव्हाही इंट्राडेमध्ये आपण ट्रेड करत असतो तर तेव्हा फक्त पॅटर्नच पाहायची गरज आहे का? नाही. ओव्हरऑल price action काय, मार्केटचं सेंटिमेंट काय, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात. तुम्हाला ॲक्च्युली माहिती आहे का, ह्या कॅन्डल आहे ना मार्केटचं सेंटिमेंट दर्शवत असतात. आणि मार्केट कशावर काम करतं तुम्हाला थोडं नवल वाटेल, पण तुम्ही कधी विचार केला तर तुम्हाला ही गोष्ट योग्य वाटेल की मार्केट हे ना पॅटर्नवर किंवा इतर गोष्टींवर काम नाही करत. मार्केट हे लोकांना लालच आलेलं असतं किंवा ते घाबरलेले असतात, या दोनच सेंटिमेंटवर मार्केट हे काम करत असतं. जेव्हा लोक ग्रीडी असतात म्हणजे त्यांना जास्ती लालच येतं तेव्हा मार्केट ट्रेंडिंग असतं वरच्या साईडला मोस्ट ऑफ the time, आणि लोक घाबरलेले असतात तेव्हा मार्केट खालच्या साईडला येतं. त्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की मार्केटचं सेंटिमेंट काय. सेंटिमेंटनुसार तुम्ही भरपूरदा पाहिलं असेल मार्केट एखाद्या दिवशी खूप डाऊन फॉलला आहे, पण दुसऱ्या दिवशी market suddenly gap up open वरच्या साईडला चालला. तर आपण म्हणतो अरे हा डाऊन ट्रेंड होता, हा मध्येच कसं काय अप ट्रेंड झाला. मग आपण अप ट्रेंडमध्ये नेहमी सेल करायची पोझिशन शोधत असतो आणि तिथे आपण ट्रॅप होत जातो. तर त्या दिवसाचं नवीन सेंटिमेंट काय हे आपल्याला माहिती पडायला हवं. मग त्याच्यासाठी आपण कसं काय माहिती करू शकतो, ग्लोबल न्यूज काय, एकंदरीत काय वातावरण आहे, काय न्यूज चालू आहे, मार्केटला ओपन झाल्यानंतर थोडा वेट केल्यानंतर, अशा भरपूर गोष्टींना तुम्ही इन्क्लूड करू शकता. आता तुम्हाला कधी मार्केटचं सेंटिमेंट पण जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट करा. इन the sense comment करा म्हणजे तुम्हाला जेही तुमचे प्रश्न असतात किंवा ज्यावर पण तुम्हाला पुढचे व्हिडिओ असेल ना तुम्ही ते कमेंट करत जा मित्रांनो, ज्याच्या रिगार्डिंग मी व्हिडिओ बनवेल. काय होऊन जातं मित्रांनो, ते सांगायच्या चक्करमध्ये थोडा व्हिडिओ मोठा होऊन जातो, आता काही ना आवडत असेल, काही ना नाही आवडत असेल, हे मला नाही माहिती, पण नुसतं सांगितलं पण त्याच्या मागचं लॉजिक कधी तुम्हाला समजलं नाही तर ते काही तुम्हाला पुढे उपयोगात येणार नाही. म्हणून तुम्हाला लॉजिकल शिकवण्यामध्ये माझा इंटरेस्ट असतो. तो व्हिडिओ थोडा मोठा होता तर तेवढं तुम्ही मला सहन करू शकता. तर आता इथे हे काइंड ऑफ आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसतंय, ब्रेकआउट झाला आणि एक छान इथे रॅली भेटली. पण आपण जी price action पाहिली होती लोअर लोची, ती पण इथे कुठे ना कुठे आपल्याला पाहायला मिळते. त्यातल्या त्यात मित्रांनो डब्ल्यू पॅटर्न तर आपल्याला नंतर दिसतोय, पण price action बेसिक कोणती आहे? प्राईस खाली आली, पुलबॅक घेतला, प्राईस खाली आली, हे तर आपल्याला नंतरचा व्ह्यू आहे. पण स्टार्टिंगला आपल्याला तर हा लोअर लो पाहायला मिळतोय. मग असं जेव्हाही कन्फ्युजन होतं की आता आपण लोअर लोनुसार ट्रेड करायचा आहे का इथे आपल्याला वेट करायचा आहे किंवा इथे price action कोणती बनते या संदर्भात कधी कन्फ्युजन असेल तर यासाठी आपल्याला टाईम फ्रेम स्विच करायची. टाईम फ्रेम का स्विच करायची आहे? 5 मिनिटाची टाईम फ्रेममध्ये तुम्हाला भरपूर टायमाला फेक सिग्नल पाहायला मिळू शकतात. ते कसे? आता तुम्ही कधी हा लो मार्क केला, याच्या खाली फक्त पाहायला गेलं तर 2 कॅन्डल ह्या क्लोज झालेल्या आहे, एक रेड आणि एक ग्रीन. पुढची ग्रीन कॅन्डल लेवलच्या वरती क्लोज झाली. मग जे पण बेअर असतील ना मित्रांनो, त्यांना इथे त्यांनी ट्रॅप केलं, म्हणजे सेल करणाऱ्यांना ट्रॅप केलं आणि उलट्या दिशेला गेलं. याला बेअर ट्रॅपिंग म्हणतात. म्हणजे मंदी करणारे जे लोक असतात त्यांना ट्रॅप केलं. आणि बुल ट्रॅप पण असतं, वरच्या साईडला पण तशा प्रकारे ट्रॅप केलं जातं. तुम्हाला बेअर आणि बुल ट्रॅप शिकायचं असेल तर कमेंट करा. आता इथे आपल्याला पाहायला मिळतंय की अशी price action बनली आहे आणि 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ना ट्रॅप करायचे जास्ती संकेत येतात की मार्केट थोडंसं वर जातं, खाली येतं, खाली जातं, वर जातं. मग अशा टायमाला जेव्हाही कन्फ्युजन वाढते तेव्हा आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवर जायचं आहे. कधीही लहान टाइम फ्रेमपेक्षा मोठी टाइम फ्रेम तुम्हाला एक जेन्युअन ग्राफ दाखवत असते. मग इंट्राडेसाठी अजून मोठी टाइम फ्रेम कोणती? 15 मिनिटाची. तर आपण इथे तिला स्विच केला आणि इथे ही 15 मिनिटाची टाइम फ्रेम आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. मार्केट खाली आलं, इथे पुलबॅक घेतला आणि हे परत खाली आलं. आता मला इथे पहिली कॅन्डल रेड बनताना दिसली आहे 15 मिनिटाची, आणि कधी तुम्ही पाहिलं ग्रीन कॅन्डल जी वरच्या साईडला तिचा लो कधी मी इथे मार्क केला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता रेड कॅन्डलने एक्झॅक्टली त्या पॉईंटवर क्लोज केलेलं आहे. कधी इथे सेलिंग प्रेशर जास्ती असतं तर कॅन्डल खाली क्लोज करायला हवी ती, केलं का नाही? ग्रीन कॅन्डल एक्झॅक्टली तिथे ओपन झाले आणि तिथून वरच्या साईडला गेली. म्हणजे आपल्याला 5 मिनिटामध्ये जो व्ह्यू ब्रेक झालेला दिसत होता, मी परत 5 मिनिटामध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. इथे 5 मिनिटामध्ये आलेलो आहे मित्रांनो, मार्किंग तशीच ठेवली मी कारण तुम्हाला ती कन्सेप्ट क्लिअर व्हायला हवी. तर 5 मिनिटामध्ये पाहू शकता ही जी रेड कॅन्डल आहे तिने इथे ब्रेक केलेलं आहे लेवलच्या खाली आणि आपण इथे एंट्री केली, पण 15 मिनिटामध्ये केलेलं होतं का? नाही. त्यामुळे जेव्हाही कन्फर्म करायचं की जी ही price action मी पाहतो ही बरोबर आहे की नाही, त्यासाठी तुम्हाला इथे टाइम फ्रेम स्विच करणं गरजेचं आहे. आपण 15 मिनिटामध्ये ब्रेक केलेला दिसत नाही, पण या ठिकाणी आपल्याला क्लिअर कट ब्रेक केलेलं दिसतंय आणि आपण इथे एंट्री केली असती, आपला स्टॉप लॉस लिगली इथे राहिला असता.
जेही स्टॉप लॉस लावतात ते, आणि मी तर सांगतो सर्वांनीच लावायला हवा. इथे राहिला असता तर आपला इथे स्टॉप लॉस हिट होतोय. आता परत मी ना इथे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलो आणि तुम्ही इथे पाहू शकता की कॅन्डल क्लोज केलेली नाही. मग जेव्हाही कॅन्डल क्लोज केली नाही तर मी काय करणार आहे, त्या कॅन्डलला इथे मार्क करून घेणार आहे. रेड कॅन्डलचा हाय आणि तिचा लो, आणि तिला थोडंसं एक्सटेंड करणार आहे कारण मला एक रेंज हवी आहे. आता मी सेल पण करेल, केव्हा करेल, जेव्हा ह्या बॉक्सच्या खाली ब्रेक होईल, आणि मी बाही करेल, केव्हा करेल, ह्या बॉक्सच्या वर जाईल. आले लक्षात? कारण हा ट्रॅप असू शकतो आणि जेव्हाही असा ट्रॅप होतो ना मित्रांनो, तेव्हा तुम्हाला एक मोठी रॅली पाहायला मिळते अपोजिट साईडला. कारण जे कमजोर ट्रेडर असताना त्यांना price action अशी दाखवली जाते की याप्रमाणे चालली आहे, इथे सगळेजण सेल करायला लागतील, सेल करायला लागतील, सेल करायला लागतील आणि प्राईस लगेच वरच्या साईडला इथून निघून जाईल आणि ज्यांनी सेल केले त्यांचे इथे स्टॉप लॉस ट्रिगर होतील आणि त्या स्टॉप लॉस ट्रिगरमध्ये वरच्या साईडला हे बिग प्लेअर प्रॉफिट कमवता. ही लक्षात ठेवायची कन्सेप्ट आहे मित्रांनो. मी काहीच मोठी गोष्ट केली नाही. इथे परत 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलो. मी काय केलं, फक्त टाईम स्विच करून मी एक अंदाज घेतला की नेमकं काय इथे बनतंय आणि मला ते बनताना कन्फर्म झालं आणि मी त्याची रेंज मार्क केली आहे. रेंज मार्क केल्यानंतर 5 मिनिटामध्ये झालो. मला ट्रेड 5 मिनिटांमध्येच करायचा आहे. ब्रेक केली लेवल, माझा SL इथे स्टॉप लॉस किती लहान झाला तुम्ही सांगा, आणि ट्रेड मला त्याच्या मोबदल्यात किती मस्त मिळाला तेही तुम्ही पाहू शकता. काय केलंय मी, price action भेटते, प्राईस ॲक्शनला मी आयडेंटिफाय केलं, पण ते कन्फर्म होतंय का त्याच्यासाठी फक्त मी एक टाईम फ्रेम स्विच केली. मी कन्फर्मेशन मोठ्या टाईम फ्रेममधनं घेतलं, परत मी स्विच करून त्या टाईम फ्रेमवर आलो आणि तिथे मी वेट करतोय रेंज ब्रेक होण्याचा. का वेट करतोय? कारण प्राईजने कधी लो झालं तर इथून परत ती जोरात खालच्या साईडला चालली जाईल, पण जेव्हाही हाय ब्रेक होतील तर हे सगळे स्टॉप लॉस हंटिंगमुळे मला कॅन्डल बनताना दिसणार आहे. सगळ्यांचे स्टॉप लॉस इथे ट्रिगर व्हायला सुरुवात होणार आहे. तर साधी सिम्पल कन्सेप्ट आहे मित्रांनो, टाईम फ्रेम स्विच व्हायची. व्हिडिओ ॲक्च्युली मोठा झालेला आहे, मी भरपूर उदाहरणं तुम्हाला सांगितले असते, पण तुम्ही याला बॅक टेस्ट करायचं की एखादं पॅटर्न फेल का होतंय तर तुम्ही टाईम फ्रेम स्विच करून पाहिजे. आणि जेव्हा लाईव्ह मार्केटमध्ये तुम्ही एखादा ट्रेड घेतात ना मित्रांनो, तेव्हाही तुम्ही टाईम फ्रेम स्विच करून ट्रेड आयडेंटिफाय करायचा आहे. माझी जी संकल्पना आहे, माझं जे मत आहे ते मत मोठ्या टाईम फ्रेमवर सुद्धा होतं आहे का? कधी होत असेल तर नक्की तुम्ही इथे तुमच्या फुल लॉट साईजने, फुल पोटेन्शियलने ट्रेड घ्या. कधी मोठ्या टाईम फ्रेमवर आणि लहान टाईम फ्रेमवर कन्फ्युजन होत असेल, पण तुम्हाला वाटतं की असं होऊ शकतं, तर तुम्ही price action बनायचा वेट करा आणि त्या टायमाला कमी लॉटने ट्रेड करा. अशा काही काही बेसिक कन्सेप्ट आहे सायकोलॉजीच्या, त्या पण तुम्हाला इन्क्लूड करता येईल. नुसतं price action शिकलं म्हणून होणार नाही आहे, तुम्हाला सेंटिमेंट माहिती हवं एकंदरीमध्ये.
त्यानंतर आपल्याला कुठे फुल साईजने उतरायचं आणि कुठे आपल्याला हाफ साईजने उतरायचं आहे, म्हणजे कॅपिटल आपण कोणत्या टायमाला फुल वापरू शकतो, कोणत्या टायमाला कमी वापरू शकतो, हे देखील आपल्याला price action सांगत असते. तर या प्रकारे तुम्ही ॲनालिस करायचं. कधी कन्सेप्ट आवडत असेल ना मित्रांनो, तर लाईक, शेअर, कमेंट तर नक्कीच करायची आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी मराठी मनी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.